अंगणवाडीतील बालकांच्या जीवाशी खेळ खेळला जातोय. पोषण आहार पाकिटामध्ये पुन्हा मिळालेलं कुजलेलं अन्न मिळालंय. साकोली तालुक्यामधील कुंभली अंगणवाडीमधला हा संतापजनक प्रकार समोर येतो आहे. पोषण आहाराच्या पाकिटामध्ये पुन्हा कुजलेलं अन्न मिळालेलं आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाशी हा खेळ खेळला जातोय.
तुमचं नाव सांगा.
सर, मी अमित वैद्य आहे, कुंभलीला राहतो. मी आणि माझा मुलगा 13 महिन्याचा आहे. मी त्याच्यासाठी शालेय पोषण आहार आणण्यासाठी अंगणवाडीत गेले असता अंगणवाडीमध्ये एक मला पाकीट दिसला. तो पाकीट दुर्गंधी आणि वास येत होता. तो खिचडीचा पाकीट आहे तो. त्याच्यानंतर तो पाकीट मला अंगणवाडी सेविकांनी दिलं नाही, पण मी तसे पाकीट जेव्हा पण घरी आणत होतो त्याच्या आधी त्याच्यामध्ये कितीदा मला त्यात केस मिळाले, त्याच्यात दगड मिळाले बंद पाकिटामध्ये. अशा प्रकारे खिचडीचा जो अन्न पुरवठा होतो हा निकृष्ट दर्जाचा अन्न प्रोव्हाइड होत असते आणि त्यामुळे आपल्या बालकांना धोका निर्माण होतो. अशा कंपनीवरती कारवाई व्हायला पाहिजे अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि सर्व गावकऱ्यांची पण इच्छा आहे.